कुपवाडमधल्या शिवशक्ती नगर येथे छातीवर आणि डोक्यात धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला आहे. श्रवण शेतवात महावीर चौगुले, वयवर्ष 29 असे मयत तरुणाचे नाव आहे. मयत चौगुले हा कुपवाड मिरज रस्त्यावर असलेल्या शिवशक्तीनगर सिद्धिविनायक पार्क कुपवाड इथे एका खोलीत राहण्यास आहे. रविवारी सकाळच्या दरम्यान खुनाची घटना घडली. याबाबत मयताचे मित्र सोप्या आणि अशोक मोरे, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्या विरुद्ध मयत चौगुले यांच्या बहिणीचे पती उमेश अप्पासाहेब पाटील, राहणार विजयनगर सांगली, यांनी कुपवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. खुनाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून खुनाची घटना समजल्यानंतर घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस यांनी भेट दिली. या घटनेचा अधिक तपास निरीक्षक दीपक भांडवलकर हे करत आहेत.